भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेचे समाज बांधवांच्या विविध समस्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयवंतराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 5 फेब्रुवारी रोजी समाज बांधवांच्या विविध समस्यांबाबत सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. जातीचे दाखले मिळण्यासाठी शासनाच्या जाचक अटी रद्द कराव्यात, भटक्या विमुक्त जाती जमातीचा ST मध्ये समावेश करण्यात यावा, विमुक्त जाती जमाती समाजाला गायरान जमिनी देण्यात याव्या, वसंतराव नाईक आर्थिक विकास मंडळाची कर्जे योजना थेट लाभार्थ्यांना मिळावीत, त्यांच्या जाचक अटी रद्द कराव्यात, सांगली जिल्ह्यातील सर्व रेशन दुकाने 8 तास उघडी राहिली पाहिजेत, रेशन कार्डवर नाव तसेच सर्व लोकांना त्वरित धान्य मिळाली पाहिजेत, सर्व भटक्या जातीतील लोकांची दारिद्र्य रेषेखाली नोंदणी करण्यात यावी, प्रमाणपत्र देण्यात यावे, भटक्या जातीतील जात पंचायत कायमची बंद करून त्याबाबत कठोर कारवाई करावी, विमुक्त जाती जमाती समाजातील लोकांना घरकुल लाभ मिळावा इत्यादी मागण्या या निवेदनाद्वारे देण्यात आल्या आहेत. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष जयवंतराव जाधव, मुनील शिलगार, लक्ष्मण यादव, परशुराम दोरकर, मोहन भिंगारडे, सतीश शिकलगार, श्रीकांत नाथ गोसावी, सूरज लाखे, संपतराव माने, पंढरीनाथ जाधव, कुमार वडार, पवन वाघमोडे, दिलीप जाधव, सुशांत माने तसेच संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.